पहा, आज आमचे विद्यार्थी एक सुंदरसा खेळ जो जुना आहे, ज्याचं नाव आहे सुरपारंबीचा खेळ. पहा, आमचे मुलं खेळून दाखवणार आहेत. अगोदर तुम्ही काय करणार आहेत? हात फडकवणार आहेत आणि त्यातून मग राज कुणावर येणार आहे ते ते पाहणार आहेत.
कुणीच नाही. पाच दोन तीन तीन एक. हे उतरलं त्यांची खिचडी राजाला हे उतरलं तुझ्या शिराच.
श्रेश्वर राजाला. आता काय करणार आहेत तुम्ही? सूर फेकला. पहा, खरोखर हे जुने खेळ जर विद्यार्थ्यांना माहीत असतील तर खूप सारा आनंद या खेळांमधून मिळतो आणि मुलं तो खेळ अगदी आनंदाने खेळतात. पहा, आता कुणावर राजाला सूर फेकला.
काय श्रेयश, राज जाते की नाही तुझ्यावरच? छान छान छान. याला कोणता खेळ म्हणायचं? चला, सुरपारंब्या खेळायत तुम्ही. सांगा बरं, काय होतं या खेळामध्ये? सूर दाखवा मला. सुरपारंबीला तुम्ही काय वापरलं? तो काय होता? सूर. सूर फेकायचा आणि काय करायचा?
पकडायचं.
पकडायचा.
पारंबीला पकडायचं, पण झाड येता येत नाही त्याच्यामुळं.
बर बर, झाडावर चढता येत नाही, त्यामुळे आपण या काठीचा वापर करून सुरपारंबी हा खेळ खेळलात. काय शिकलात बरं या खेळामधून? काय वाटलं तुम्हाला?
आनंद वाटला.
आनंद वाटला. आणखी आपल्या शरीरात चपळपणा, आपण पटकन धावलो की नाही? तू पण धावला की माझा सूर कुणी पकडू नये आणि बाकीचे धावत होते तुझा सूर पकडण्यासाठी.
पकडा.
म्हणजे चपळपणा आपल्या अंगात असावा, म्हणजे आपोआपच या खेळामुळे येतो. आणखी
निरीक्षण शक्ती.
हा, निरीक्षण शक्ती वाढते. आणखी
ज्यांना हा खेळ माहित नव्हता त्यांना हा खेळ
माहीत झाला. बघा, हे सगळेजण बसलेत खेळ बघण्यासाठी, म्हणजे त्यांना पण हा खेळ कसा खेळायचा हे माहीत झालं. छान, शाबासकी तुमच्यासाठी.
शाबास शाबास शाबास.
टाळ्या यांच्यासाठी. छान.